कोकणातील सर्वाधिक दीर्घकाळ बंद असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील स्वर्गवासी मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्राच्या दुरुस्तीसाठी आमदार योगेशदादा कदम यांनी आठ कोटी रुपये राज्य सरकारकडून मंजूर करून घेतले असून हे काम देखील आता सुरू झाले. बुधवारी संध्याकाळी आमदार योगेशदादा कदम यांनी या कामाची अधिकाऱ्यांसहित पाहणी केली आहे आणि सूचना देखील दिल्या. खेड शहरात शिवसेनेच्या सत्ता काळात पालिकेमार्फत उभारण्यात आलेले मीनाताई ठाकरे हे सांस्कृतिक केंद्र नादुरुस्त होऊन गेले अनेक वर्ष बंद अवस्थेत आहे. दरम्यान आता स्वर्गवासी मीनाताई ठाकरे यांचे पुत्र उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देखील झाले होते, परंतु या सांस्कृतिक केंद्राचा पडदा त्यांना देखील उघडता आला नाही असा बोलबाला आता नागरिकांमध्ये सुरू आहे. मात्र गेल्या सहा महिन्यांमध्ये वेगाने दुरुस्ती आणि कायापालट करण्याचं काम सुरू झाल्याचं दिसून येतंय. या कामासाठी आठ कोटी रुपयाचा निधी मंजूर करून घेतला असून आगामी कालावधीत त्याचे संपूर्ण रूप पालटण्याचा प्रयत्न आमदार योगेशदादा कदम यांनी केलाय. काल बुधवारी संध्याकाळी आमदार योगेशदादा कदम यांनी या कामाची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत मुख्याधिकारी महादेव रोडगे, पालिकेचे अधिकारी नागेश बोंडले, संबंधित ठेकेदार कंपनीचे अधिकारी, शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे, शहर प्रमुख कुंदन सातपुते, माजी नगरसेवक सतीश चिकणे, पांडुरंग माने, संपदा गुजराती यांच्यासह शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
नवं स्वरूप घेताना आपल्या सर्वांना पाहायला मिळतंय. सन्माननीय रामदासभाईंनी रामदासभाई आमदार असताना हे नाट्यगृह उभं केलं. मध्यंतरीच्या काळामध्ये हे नाट्यगृह स्थानिक सत्ताधाऱ्यांना कदाचित ते सांभाळता आलं नाही किंवा अनेक डागडुज्या फक्त नावापुरत्या झाल्या. अनेक निवडणुका ह्या नाट्यगृहाच्या निमित्ताने किंवा नाट्यगृहाचा वापर करून लढवल्या गेल्या आणि जिंकल्या देखील गेल्या, परंतु त्याच्यावर कोणी काहीच केलं नाही. आज आपण जवळपास दहा कोटीचा निधी सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आज हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ते महाराष्ट्र राज्याचे नगरविकास खाते देखील त्यांच्याकडेच आहे आणि त्यांच्यामार्फत आपण हा निधी मंजूर करून आणला आहे. आंतरराष्ट्रीय स्तराचं नाट्यगृह आपल्याला लवकरच इथं उभं राहताना दिसेल. ह्या नाट्यगृहाच्या बाबतीमध्ये प्रत्येक बारकाई प्रत्येक बारीक गोष्टींकडे मी स्वतः लक्ष देतोय. त्याचं एलिव्हेशन कसं असलं पाहिजे, खुर्च्यांच्या रंगापासून ते भविष्यामध्ये ह्या नाट्यगृहाला सिव्हिलदृष्ट्या किंवा बांधकामदृष्ट्या कुठल्या कुठली अडचण येणार नाही ह्याची आपण दक्षता आत्तापासूनच घेतोय. एकदाच आपण जो खर्च करतोय त्याचं चीज झालं पाहिजे, त्याचं सोनं झालं पाहिजे ह्याची खात्री मी स्वतः घेतोय. आणि थोडा विलंब जाईल, अजून मला वाटतं चार ते पाच महिने हे काम पूर्ण पूर्णत्वास जाण्यासाठी जातील, परंतु नक्की ज्यावेळेला काम पूर्ण होईल त्यावेळेला संपूर्ण कोकणामधलं सर्वोत्कृष्ट असं हे नाट्यगृह जे स्वर्गीय मीनाताईंच्या नावाने आहे ते आपल्याला पाहायला मिळेल. आम्हाला देखील त्याचा अभिमान आहे की आमच्या कुटुंबप्रमुख मा होत्या आणि त्यांच्या नावाचं हे नाट्यगृहाला चांगलं स्वरूप आज पाहायला मिळेल, लवकरच जनतेला पाहायला मिळेल. आज मी पाहणी स्वतः अधिकाऱ्यांसोबत पाहणी केली आहे. मध्यंतरी आचारसंहिता असल्यामुळे काम सुरू असताना देखील मला ये येता आलं नव्हतं, कारण शेवटी आचारसंहितेची बंधनं होती. परंतु आज निवडणुका झाल्याच्या नंतर आज मी पाहणी केलेली आहे आणि लवकरच खेडवासियांच्या सेवेमध्ये किंबहुना कोकणवासियांच्या सेवेमध्ये खेड शहरामध्ये असलेलं हे भव्य दिव्य नाट्यगृह लवकरच जनतेसाठी खुलं होईल.